धूर, राख, डिस्लरीचा धूर, राख अक्षरशः जेवणात आता पडायला लागलेले आहे. आसुर्ले गावचं आणि पोर्ले गावचे 10,000 लोकसंख्या आहे, ती आता धोक्यात आहे त्या dalmia शुगरमुळं. फक्त स्थानिक लेवलला तिने मॅनेज केल्यामुळं हे सगळे लोक थांबल्यात, कुणाची तिथं दखल घेणं झाल्यात. त्याला शासनानं कुठंतरी बंधन घालायला पाहिजे त्यांच्यावर. परत स्थानिक लेवलला पैशाच्या जोरावर इकडं तिकडं ती मॅनेज करून काय करायचं ते करा जावं म्हणतात. पोलीस स्टेशनला पाणी दाखवाय गेल्यावर, दंगा केल्यावर माझी कंप्लेंटसुद्धा घेतली नाही. मी SP ऑफिसला शेवटी जाऊन कंप्लेंट केली मॅडम. त्यांच्याविषयी काही सांगायचं नाही असं मला दमदाटी देऊन तिने मला पाठवलं घरी. काहीही दर दिलेला नाही, नुसतं तोंडाला पानं पुसल्यात बघा. तिने आवाज उठवायला काही लोक आपल्या स्वार्थासाठी त्यांच्याकडं घाण आहेत म्हणायचं.
काय सांगाल काका, काय कारखान्याचा काय त्रास व्हायला?
कारखान्याचा त्रास म्हणजे मॅडम आता अक्षरशः वाईट परिस्थिती आहे. धूर, राख, डिस्लरीचा धूर, राख अक्षरशः जेवणात आता पडायला लागलेले आहे आणि ते राखच खाल्यासारखं व्हायला लागले लोकांसनी. आसुर्ले गावचं आणि पोर्ले गावचे 10,000 लोकसंख्या आहे, ती आता धोक्यात आहे ह्या dalmia शुगरमुळं. हे बाय प्रोजेक्ट म्हणजे डिस्लरी, कोजन ह्यांच्यामुळं जे उत्पन्न तिने वाढवले आणि जे हे झाले त्याच्यामुळं राखचा आणि धुराचा आणि पाण्याचा त्रास भरपूर लोकांनी व्हायला लागला आहे. लोकं उठून बसायला लागल्यात. फक्त स्थानिक लेवलला तिने मॅनेज केल्यामुळं हे सगळे लोकं थांबल्यात, कुणाची तिथं दखल घेणं झाल्यात. कारखाना बंद करा म्हणतात, एवढी परिस्थिती लोकं आमच्याजवळ बोलून दाखवतात. कारखाना ह्यो बंद झाला तरी चालतंय. आम्हाला वाटत होतं dalmia शुगर आला, चांगलं झालं, गावचं चांगलं झालं. ती आता म्हणतात की आम्ही शेतकऱ्यासनी फायदा देतो. 200-400 कोटीचा फायदा असून ती सर्वसामान्य किंवा शेतकरी लोकांसनी अजिबात दखल देत नाहीत. इथल्या लोकांसनी अजिबात म्हणजे काहीच फायदाच होऊ देत नाहीत. इथले आता 10,000 लोकसंख्या धोक्यात आहे बघा. ह्याला शासनानं कुठेतरी बंधन घालायला पाहिजे त्यांच्यावर, धुराचं, पाण्याचं, राखचं. नाहीतर ही लोकं आता उठून आंदोलन करणार आहेत, सगळी जाणार आहेत. परत स्थानिक लेवलला पैशाच्या जोरावर इकडं तिकडं ती मॅनेज करून काय करायचं ते करा जावं म्हणतात. परत ह्याला एकदा आळा बसणं गरजेचं आहे आणि तुमच्या माध्यमातून हे आळा बसणं आमासनी आशा वाटते या. आणि ही पूर्ण व्हावी हे माझी इच्छा आहे.
तुम्ही तक्रार कुठे केलं नाही का या संदर्भात?
तक्रार ह्याच्याबद्दल जिल्हाधिकारी कार्यालयात केल्या, प्रदूषण खात्याला केल्या, ह्याला तहसीलदारला केल्या, प्रांतला केल्या, पोलीस स्टेशनला पाणी दाखवाय गेल्यावर दंगा केल्यावर माझी कंप्लेंटसुद्धा घेतली नाही. मी SP ऑफिसला शेवटी जाऊन कंप्लेंट केली मॅडम.
तिकडं काय उत्तर येतं तुम्हाला?
तिकडं काही उत्तरानं मला समजसाठी बोलवलं आणि मला त्यांच्याविषयी काही सांगायचं नाही असं मला दमदाटी देऊन तिने मला पाठवलं घरी.
कारखानदारांना सांगितलं नाही, तक्रार केलं नाही तुम्ही?
कारखानदार म्हणतात काय करायचं ते करा जावा, आम्ही तुम्हासनी हे करू शकत नाही. म्हणजे स्थानिक लेवलचे जे हे राजकारण आहे हे त्यांच्या मॅनेज आहे, त्यामुळं ती आमच्या सर्वसामान्य लोकांचा, गोरगरीब लोक, 10,000 लोकसंख्या आहे आता दोन्ही गावातली, ही सगळी धोक्यात आहे.
प्रशासनानं काय पावलं उचलावं असं वाटतंय?
प्रशासनानं म्हणजे हिने एक डिस्लरी बंद करावी आणि साखर कारखाना आपला हाय असं चालू असावा. शेतकऱ्यांच्या ऊसासाठी ते चांगलं आहे. परत डिस्लरी कोजन हे राखचं लय प्रदूषण आहे त्यांचं, त्यांच्यावर आळा बसायला पाहिजे काहीतरी. आणि लोकांनी काहीही इथल्या इथं त्रास होतोय म्हणून कामगारासनी वगैरे त्रास देतात, सतत त्रास देतात. मग काय करायचं याला? मग ह्याच्यासाठी आम्ही म्हणतोय कारखाना बंद करावा तिने. आधी वाटत होतं कारखाना आला, dalmia आला, यांनी दर जास्त दिला, काहीही दर दिलेला नाही, नुसतं तोंडाला पानं पुसल्यात बघा. 3,000 सगळी देतातच, मग 3,000 आम्ही घालली होतो वारणेला. हां, हे कुठं 4,000 देतोय? बाय प्रोडक्ट 400 कोटी फायद्यात आहे, शासनाला कर जातोय, तरीसुद्धा ही काही शेतकऱ्याला देत नाहीत. इथल्या लोकांच्या जीवाशी खेळत आहेत हे dalmia प्रशासन, कुणाचंही ऐकून घेत नाहीत. मी भेटाय गेलो तरी मला भेट देत नाहीत ते. शेवटी त्यांच्या मॅनेजमेंट संघ भांडून आलोय मॅडम तिथनं. मग काय तरी ह्याच्या मार्ग काढाय तुमच्या माध्यमातून, Live माध्यमातून ह्याला मार्ग म्हणजे वाचा फुटायलाच पाहिजे, ही माझी कळकळीची विनंती आहे. इथं ऊस एक 7,000 टन ऊस जातोय गावातला, सरासरी 7,000 टन ऊस जातोय. तिने आवाज उठवायला काही लोक आपल्या स्वार्थासाठी त्यांच्याकडं घाण आहेत म्हणायचं, लोकांच्या ती प्रशासन जीवाशी खेळते. आता पाणी वड्याला आलंय, मासं ते 2 दिवसात मासं मरत्यात म्हणल्यावर माणसाला काय होईल? इथं गयासनी त्यानं पाणी पाजलं त्या विहिरीतलं तर गया आजारी पडल्यात.
इथले जे नेते किंवा सरपंच वगैरे ते काय
सरपंच वगैरे सगळे सगळे लोक ते म्हणतात आम्ही ग्रामपंचायतचा ठराव आहे लोक ह्याच्यातनं म्हणजे लोक ठराव करून दिला आहे, तर ठराव वगैरे काही दिलेला नाही. माझ्याकडे तिची पोच आहे, तुम्हाला पोच पाहिजे असली तर मी देऊ शकतोय. काहीही गावच्या लोकांचा किंवा ग्रामपंचायतचा काहीही ठराव न घेता तिने कारखाना डिस्लरी चालू केलेली आहे. गटरमधनंच पाईपलाईन आहे, सभोवती गावाच्या आता पाणी सोडलं आहे म्हणायचं काळं तिने घाण पाणी. त्याच्यामुळं ढास ते अक्षरशः त्यांची म्हणजे डॉक्टर वगैरे असे काय लावाय पाहिजे होते त्यांनी. मग इथे आरोग्य कॅम्प वगैरे काय नाही, किरकोळ ती शेतीचं कॅम्प दाखवतात, शेतकऱ्यांनी लागवड देतोय हे देतोय, काहीही देत नाहीत. हाय त्या रकमेनेच लागवड देतात. पंप देतोय. मला व्हॉट्सअपवर परवा त्यांनी मेसेज केला की असं असं आम्ही आमच्या कारखान्यामार्फत तुम्हासनी लागवड देतोय, पंप देतोय. पंप काय फुकट देतायसा का? का लागवड फुकट देतायसा? तुमच्या घाण पाण्यानं आमचे ऊसं येईनात, पिकं येईनात, काहीही येईना झाले.